केळवणे गावात स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहाने साजरा. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिवस प्रत्येक भारतीयांच्या अभिमानाचा दिवस. भारताच्या प्रत्येक गाव, शहराच्या कानाकोपऱ्यातील शाळा, कॉलेज, ऑफिस येथे मान सन्मान आणि अभिमानाने हा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपण मोठ्या गर्वाने जो स्वातंत्र्य दिन साजरा करतो त्याचे खरे मानकरी ते हजारो स्त्री आणि पुरुष देशभक्त, ज्यांनी इंग्रजांपासून देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या लढ्यात सहभाग घेतला. अनेक क्रांतिकारक हसत हसत फासावर गेले. अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. कित्येक मोठे नेते आणि समाजसेवक यांनी देशासाठी आयुष्य वाहिले. प्रत्येक भारतीय व्यक्ती या लढ्यात उतरला आणि म्हणूनच अखेर इंग्रजांच्या दीडशे वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन इंग्रजांना आपल्या देशातून हकलून लावून आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. म्हणूनच हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. पनवेल तालुक्यातील सर्वात मोठे गाव केळवणे येथे भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना आदराने स्मरून कोटी कोटी प्रणाम करून भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. गावात एकूण मुख्य चार ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. सर्वात प्रथम ग्रामपंचायत ऑफिस, नंतर पाड्यावरील मराठी शाळा व गावातील प्राथमिक शाळा आणि हायस्कूल अशा ठिकाणी सर्व ग्रामस्थ, शिक्षक, संपूर्ण ग्रामपंचायत आणि सर्व सामाजिक राजकीय मान्यवर व्यक्ती मिळून हा कार्यक्रम साजरा केला. यावेळी सरपंचांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन ध्वजारोहणाचा मान गुणवंत विद्यार्थ्यांना देऊन सन्मान केला.
मी मी सदैव सदैव एकनिष्ठ राहीन, एकनिष्ठ राहीन. सारे ग म प ध सा सारे सारे ध सा ध सा प ध प ध सारे सा सारे सारे ध सा ध सा प ध प ध ध नि सा. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. अनवर राजा छातीवरती या झेलून प्रहार, अनवर राजा छातीवरती घ्या झेलून प्रहार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा.
जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. श्वासांनो जा वायू संगे ओलांडून भीत, श्वासांनो जा वायू संगे ओलांडून भीत. अनाईला कलवा आमच्या हृदयातील खंत, अनाईला कलवा आमच्या हृदयातील खंत. सांगा वेडी तुझी फुले ही अंधारात, बद्धकरांनी अखेरचा तुझ करती प्रणपात, बद्धकरांनी अखेरचा तुझ करती प्रणपात. तुझ्या मुक्तीचे एकच होते वेड परी अनिवात, यांना वेड परी अनिवात. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. कशाच आई भिजवीस डोले उजळ तुझे भाल, कशाच आई भिजवीस डोले उजळ तुझे भाल. रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. कर्णावरती आज आमुचे पेटतात पेटे, उठतील त्या ज्वाला तुझ भावी क्रांतीचे नेते, उठतील त्या ज्वाला. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. नाचविता ध्वज तुझ्या गुंतले शृंखलेत हात, नाचविता ध्वज तुझ्या गुंतले शृंखलेत हात. तुझ्या यशाचे पवाड गाथा गळ्यात येतात, तुझ्या यशाचे पवाड गाथा गळ्यात येतात. चरणाचे तव पूजन केले म्हणून गुन्हेगार, देता जीवन अर्धे तुला ठरलो वेडे पीर, देता जीवन अर्धे तुला ठरलो वेडे पीर. देशनापण तुझ्या कुशीचा वेड्यांना आधार, आई वेड्यांना आधार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. अनवराच्या छातीवरती घ्या झेलून प्रहार, अनवराच्या छातीवरती घ्या झेलून प्रहार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अजय शिवकर, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.